अर्जुनराव हे राज्यमंत्री होते त्या खरेदी काळात, साखर कारखान्याचे डायरेक्टर होते, जिल्हा बँकेचे डायरेक्टर होते, राज्य बँकेचे डायरेक्टर होते. त्यांनी असा हा सगळा घोळ घातला आणि त्यांनी हे सगळं कट कारस्थान करून स्वतः भावाच्या नावाने खरेदी केला कारखाना. अर्जुन शुगरना 17 कोटीला 27 कोटीला खरेदी केला. अर्जुन शुगरमध्ये सध्याचे जे आमदार आहेत अर्जुन खोतकर, त्यांचे मंडळी, त्यांचे परिवार आहेत. टेंडर भरणे, टेंडरची आणि कंपन्या ज्या दाखवल्या त्या सगळ्या बोगस कंपन्या आहेत, त्या सगळ्या खरेदी व्यवहार बोगस आहेत. प्रकारे जालना सहकार कारखाना एक रुपये खर्च म्हणजे कर्ज नाही होत. त्यांनी 33 कोटीचं कर्जाचं व्याज दाखवलं आणि कारखाना सगळ्या बोगस रीतीने राज्य सहकारी बँक आणि ही जी मंडळी आहे राजकारणातली यांनी आपलं एक षडयंत्र रचून हा कारखाना बोगस पद्धतीने खरेदी केला.
नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. रामनगर कारखाना म्हणजे जालन्याच्या जवळ असलेली औद्योगिक वसाहत आणि तिथं असलेला रामनगर कारखाना हा कायम वादाच्या भोवऱ्यात राहिलाय. म्हणजे अर्जुन खोतकरांच्या कंपनीनं तो विकत घेतला असं सांगितलं जातं आणि 1999 पासून हा कारखाना बंद आहे. तिथल्या सभासदांचे पैसे अडकलेत आणि याच कारखान्यावर सध्या उपोषण सुरू आहे आणि त्याबद्दलच चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार अंकुश देशमुख सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं Logical Siddhant मध्ये. हा नेमका विषय काय आहे थोडा आम्हाला विस्तारानं समजून सांगा.
जालना जिल्ह्यातील जालना आणि बदनापूर या दोन तालुक्यातील 9,000 सभासद आणि 5,000 कामगार असलेला हा सहकारी साखर कारखाना 87 साली स्थापन झाला. नंतर 5 वर्षात तो बाळासाहेब पवार, स्वर्गीय बाळासाहेब खासदार असताना त्यांनी कर्जमुक्त केला. नंतर या कारखान्याचे म्हणजे हे झाले. नंतर पुढे ईडीने जप्त केला. हा सध्या साखर कारखाना ईडीच्या ताब्यात असून तो शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावा या मागणीसाठी हा आणि तसेच कारखान्याच्या परिसरातून जो जालना नांदेड समृद्धी मार्ग, नियोजित समृद्धी मार्ग आहे तो मुद्दामहून वळविण्यात आला. मूळ सर्वे सोडून दुसरा सर्वे करून आज कारखाना वळविण्यात आला आणि कारखान्याचे 2 तुकडे होऊन तो कधीही सुरू होऊ नये अशा दुष्ट हेतूने हा रोड घालण्यात आलेला आहे. तो रस्ता पूर्वीच्या सर्वेप्रमाणे जावं, कारखान्यातून घालू नये या दोन मागण्यासाठी 27 जानेवारी पासून तुमचे कारभारी महाराज आंबोरे हे 27 जानेवारी पासून आमरण उपोषणात बसले आहेत. गांधी भवन जुना जालन्यातील आज उपोषणाचा 11वा दिवस आहे. शासनाने पाहिजे तशी दखल घेतलेली नाही आहे. वरच्या स्तरावर हालचाली चालू असल्या तरी खाली मात्र अजून 11 दिवशी काही नाही आणि सध्या त्यांची प्रकृती जरा हे आहे. पण मूळ मागण्या अशा आहे की हा कारखाना तिथे गैरव्यवहार झालेला आहे.
गैरमार्गाने खरेदी केलेला कारखाना बोगस खरेदी झालेली आहे आणि ह्या कारखाना ची चौकशी ईडीने आता लोक निवृत्त न्यायाधीशामार्फत सुरू करावी आणि याचं जे पितळ उघडं पाडावं, हे सगळं जे आहे खरेदी व्यवहारचं. हा कारखाना यांनी खरेदी केला तापड्यानी आणि तापड्याच्या खरेदीनंतर जो 42 कोटीला खरेदी केला, त्याच्यानंतर अर्जुन शुगरना 17 कोटीला 27 कोटीला खरेदी केला. अर्जुन शुगरमध्ये सध्याचे जे आमदार आहेत अर्जुन खोतकर, त्यांचे मंडळी, त्यांचे परिवार आहेत आणि सगळी टेंडर भरणे, टेंडरची आणि कंपन्या ज्या दाखवल्या त्या सगळ्या बोगस कंपन्या आहेत, त्या सगळ्या खरेदी व्यवहार बोगस आहेत आणि मूळ मूल्य शासनाने ठरवील दिलेल्या मूल्याच्या पेक्षा 50% यांनी कमी खरेदी केला, कमी आकारानं कोणी तापल्याने, आणि त्याच्यानंतर त्याच्याकडून अर्जुन शुगरना 27 कोटीला खरेदी केला. म्हणजे तोट्यात दाखवलं, कुठलाही पैसा न भरताना. या कारखान्याकडे फक्त 11 कोटी कर्ज होते. 11 कोटी कर्ज असताना आणि त्या दरम्यानच्या काळात 72,000 कोटी 72,000 कोटी साखरेची होती, ज्याची किंमत 16 कोटीला विकल्या गेला. आणि हे जर पाहिलं तर कुठल्याही प्रकारे जालना सहकार कारखाना एक रुपये खर्च म्हणजे कर्ज नाही होत. त्यांनी 33 कोटीचं कर्जाचं व्याज दाखवलं आणि कारखाना सगळ्या बोगस रीतीने राज्य सहकारी बँक आणि ही जी मंडळी आहे राजकारणातली यांनी आपलं एक षडयंत्र रचून हा कारखाना बोगस पद्धतीने खरेदी केला. या संदर्भात आम्ही सगळी मागणी केलेली आहे, सरकार दरबारी चालू आहेत आणि न्यायालयात आम्ही ईडीच्या न्यायालयात सुद्धा शेतकऱ्यांनी तक्रार केली म्हणून ईडी झालेली आहेत आणि ईडीची केस सध्याला चालू आहेत मुंबई कोर्टात. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टात सुद्धा एका कारखान्यामध्ये या कारखान्यातून रस्ता घालू नये, रस्ता जो मूळ जालना नांदेड समृद्धी मार्ग आहे तो रस्त्यातून वळू घालू नये, अशी हालचाल कुठलाही बदल करू नये असं स्टे सगळी दिली असतानाही ते सध्याला हे सरकार आतून रस्ता घालण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ज्याच्या म्हणजे कारखान्याचे दोन तुकडे व्हावे, कधी कारखाना चालू होऊ नये आणि पैसे जास्त मिळावे या दृष्टीने हे सगळं चालू आहे हा प्रकार. आणि या संध्यासाठी रोज गेल्या 3 दिवसापासून या 2 तालुक्यातील मोठ्या संख्येने शेतकरी रोज साखळी उपोषण करतात. आता साखळी उपोषणाची तीव्रता वाढली असून मोठ्या संख्येने लोक रोज सामील होत आहेत आणि हे आक्रमक आंदोलन आतापर्यंत 11 दिवसापर्यंत आलेलं आहे आणि याची सगळी हे व्हावी. आम्ही याची जी बोगस खरेदी विक्री व्यवहार झाला त्याच्याही संदर्भात ते बोगस खरेदी विक्री न्यायालयात केस केला आणि ती खरेदी विक्री व्यवहार रद्द व्हावा ती सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे आणि ती कोर्टात चालू आहे. हायकोर्टातही रस्त्याच्या बाबतीत आम्ही रस्ता जाऊ नये म्हणून हायकोर्टातही औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केलेली आहे शेतकऱ्यांच्या वतीने.
सर, तुम्ही आत्ता सांगितलं की कारखान्यावर कर्ज नव्हतं किंवा कारखाना तोट्यात नव्हता, तरीही कारखाना बंद कसा पडला जर तोट्यात नव्हता तर?
पाडला तो राजकीय हेतू जे त्या तत्कालीन जे संचालक मंडळ होते आणि आज जे खरेदी करणार ते एकच आहे. त्यांनी राज्य सहकारी बँकेची हातमिळवणी केली, 11 कोटीचं 33 कोटी दाखवलं आणि 16 कोटीची साखर दाखवलीच नाही आणि कारखाना असा बोगस खरेदी केला. महाराष्ट्रामध्ये अनेक कारखान्याकडे 300-400 कोटी रुपये कर्ज आहेत, त्यांना हात नाही लावला आणि इथं मात्र कुठलंही कर्ज नसताना साध्या 11 कोटीच्या कर्जावर 33 कोटी व्याज दाखवलेलं असताना एवढ्या खोट्या याच्यावर व्यवरचना करून हा बोगस पद्धतीने खरेदी केलेले व्यवहार.
सर, यामध्ये तुम्हाला कोण कोण दोषी वाटतं किंवा असे कोण नेते आहेत की ज्यांच्यावर तुमचा हा आरोप आहे?
नाही, आमचा आरोप वैयक्तिक तर नाही, पण राज्य सहकारी बँक, कारण त्यावेळेस अर्जुनराव हे राज्यमंत्री होते त्या खरेदी काळात, साखर कारखान्याचे डायरेक्टर होते, जिल्हा बँकेचे डायरेक्टर होते, राज्य बँकेचे डायरेक्टर होते. त्यांनी असा हा सगळा घोळ घातला आणि त्यांनी हे सगळं कट कारखान करून स्वतः भावाच्या नावाने खरेदी केला कारखाना. कोणाचं देणं नाही, घेणं नाही, काय नाही, काही केलं नाही, काही.
समृद्धी महामार्गाचा जो जुना सर्वे होता आणि जो नवीन सर्वे, या दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि कोणता सर्वे म्हणजे महामार्गाच्या दृष्टीने योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
पहिला जो सर्वे झाला तो सर्वे सरळ जातो, कुठे डोंगर नाही, नदी नाही, काही नाही, त्यातून सरळ जाणार आहे तो, काही अडचण नाही, सरळ जातो. आणि अंतर इथं 1.5 ते 2 किलोमीटर अंतर वाढतं आणि सरकारचा 5,000 कोटीचा खर्च वाढतो. कारण जालना नांदेड जो जुना मार्ग आहे सध्याला, तो त्याला दोनदा वळसा घालून रस्ता न्यावा लागतो आणि तो सरळ जातो, ज्याला कुठल्या अडचण नाही, नदी नाही, डोंगर नाही, आला काही नाही. मुद्दाम होऊन दुष्ट हेतूने पैसे मिळायच्या हेतूने घातलेला हा मार्ग आहे.
मला हे विचारायचंय तुम्हाला की कारखाना हा सभासदांचा होता आधी, म्हणजे तर सभासदांचे असे किती पैसे आहेत की जे कारखाना विकल्यानंतर अडकलेले आहेत आता?
नाही, नाही, सभासद कामगारांचे आहेत, सभासदांचे शेअरचे पैसे आहेत 9,000 सभासदांचे. आणि तो त्याच्यापेक्षा शेतकरी समृद्ध झाला होता. ऊस उत्पादक शेतकरी, ऊसाचं उत्पन्न वाढलं होतं आणि आता या तालुक्यामध्ये 2 तालुक्याला कारखाना नाही, त्यामुळे शेतकरी अत्यंत आत्महत्याकडे वळू लागलेला आहे, कर्जबाजारी झालेला आहे. पाणी असूनही ऊस लावता येत नाही आणि कारखाना असल्यामुळे शेतकरी अत्यंत दुर्बल झालेला आहे.
आमरण उपोषण तुम्ही तुमच्या मागण्यांसाठी सुरू केलंय, हे उपोषण कधीपर्यंत तुम्ही सुरू ठेवणार आहात आणि जे साखळी उपोषणाची तीव्रता जी सध्या वाढते असं तुम्ही सांगताय, तर किती दिवस हे आंदोलन असंच सुरू राहणार आहे?
आम्हाला पहिला मार्ग रस्ता जाण्याचं, पूर्वी सर्व रस्ता जावा, रस्ता जाणार नाही कारखान्यातून असं पत्र मिळालं तर आम्ही उपोषण मागे घेऊ. आमची मागणी मुख्य ती आहे आणि ती मागणी मान्य झाल्यास साखर कारखान्याची आमची आता मागणी पूर्ण होईल आणि आम्ही उपोषण मागे घेऊ, सरकारनं जर मान्य केली. आजच तहसीलदार आले होते, त्यांना हेच सांगितलं आम्ही.
सर, तुम्ही आमच्याशी बोललात, हा विषय तुम्ही डिटेल डिस्कस केला. अगदी सत्तेचा वापर करून कशा प्रकारे जमिनी लाटल्या जात आहेत, कारखाने लाटले जात आहेत, हे तुम्ही निदर्शनास आणून दिलं. त्याची आकडेवारी सांगितली, कर्ज किती आहे, कारखाना कसा तोट्यात दाखवून विकत घेतला गेला हे तुम्ही सांगितलं. ही सगळी चर्चा तुम्ही केली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आपण असेच बोलत राहाल, लढत राहाल अशी अपेक्षा बाळगतो. Thank you, धन्यवाद.